Jai Hind मित्रांनो, Combine 2020 मध्ये आपल्याला Punchhi आयोगावरती, Combine 2021 मध्ये आपल्याला Sarkaria आयोगावरती प्रश्न विचारलेला आहे. हा सिक्वेन्स योगायोग नाहीये. Punchhi आयोगाचा प्रश्न असा होता, राज्यपालाच्या संदर्भात Punchhi आयोगाची चुकीची शिफारस कोणती? इथे examiner फक्त शिफारस विचारत नाहीये, तर तो पाहत आहे राज्यपालाची भूमिका आणि प्रक्रिया समजली आहे का. Punchhi आयोगाचा मुख्य फोकस होता राज्यपालाचे स्वच्छाधीन अधिकार मर्यादित करणे, कलम नंबर 356चा गैरवापर टाळणे, राज्यपाल हा राजकीय नाही तर निपक्ष असावा, हा विचार Punchhi आयोगाचा होता. म्हणून पुढच्या वर्षी Combine 2021 मध्ये आपल्याला Sarkaria आयोगावरती प्रश्न विचारलेला आहे, कारण थीम तीच आहे, सेंटर आणि स्टेट. Sarkaria आयोगामध्ये राज्यपालाची नियुक्ती, कार्यकाल आणि केंद्राचा हस्तक्षेप हे सर्व मुद्दे जोडलेली आहेत. आता आपण पाहूयात एक भूगोलाचा प्रश्न. GT Trithart यांच्या हवामान वर्गीकरणानुसार हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे, पहिल्या पहिल्या हा प्रश्न आपल्याला थोडासा टफ वाटेल, पण examiner याच्यामध्ये एक hint दिलेली आहे, ती म्हणजे मोठं option आणि bracket थोडीशी ॲडिशनल इन्फॉर्मेशन. तर याच्याहून आपल्याला असं लक्षात येतं की Combine प्रश्न पाठ करून नाही तर pattern आणि hint ओळखून सोडवायचे असतात. अशीच PYQ analysis आपली PYQ series चालू आहे Examstory.